नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. अन्न औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबईमध्ये भरती निघालेली आहे, ज्यामध्ये तुम्हाला पगार किती भेटणार आहेत, एकूण पदे किती आहेत, कोण कोण हा फॉर्म भरू शकतो, तुम्हाला शिक्षण पात्रता किती असायला हवी, तुम्हाला पगार किती भेटणार आहेत आणि नोकरीचे ठिकाण कुठे असेल, हे सगळी माहिती मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे. त्या अगोदर व्हिडिओला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक पण करा. तर बघा, अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबईमध्ये एकूण दहा जागांची भरती निघालेली आहे, ज्यामध्ये सर्वात महत्त्वाचं पद म्हणजे वरिष्ठ विधी अधिकारी. जाग रिक्त जागा आहे एक जागा, तर तुम्हाला स्टार्टिंग पगार हा चाळीस हजार भेटणार आहे. जसं तुझा तुमचा अनुभव वाढेल तसं तुम्हाला ही पगार अधिक भेटत जाईल. त्यानंतर महत्त्वाचे पद ज्यामध्ये एकूण नऊ जागा आहेत ते आहेत विधी अधिकारी, ज्यामध्ये तुम्हाला ही नोकरी कुठे कुठे भेटू शकते तर पहा, बृहन्मुंबई, ठाणे, नाशिक, नागपूर, औरंगाबाद, पुणे, अमरावती. आता बघूयात तुम्हाला यामध्ये पगार किती भेटणार आहेत. तर तुम्हाला स्टार्टिंग पगार हा तीस हजार भेटणार आहे. आता तुम्हाला शिक्षण कोणतं असायला हवं, तुम्हाला बघा जे पहिलं पद आहे याने की वरिष्ठ विधी अधिकारी, यासाठी तुम्हाला एल एल एम करायला हवं आहे आणि तुम्हाला पाच वर्षाचा अनुभव असायला सुद्धा हवा आहे. त्यानंतर विधी अधिकारी यामध्ये पण तुम्हाला एल एल बी कंप्लीट करायला कंप्लीट केलेलं असायला हवं आणि तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव नक्कीच पाहिजे. यासाठी जे पण कोणी पात्र आहे त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरावे ही नम्र विनंती. नक्कीच तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करणार आहात. ऑल the best. चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा व्हिडिओ आवडले असेल तर.